मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सोबत येण्यासाठी हात पुढे केला होता. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा अगदी काही वेळातच सकारात्मक प्रतिसाद देत Raj Thackeray यांना दुजोरा दिला. त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंची युती होण्याच्या चर्चा सुरू झाल्या. राज्यभरात अनेक ठिकाणी शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांनी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी बॅनर लावल्याचं पण दिसलं. एकीकडे युतीच्या चर्चा रंगत असताना दुसरीकडे Raj Thackeray यांच्या मनसेतील काही नेते हे या युतीच्या विरोधात आहेत, तशी काही विधानं त्यांनी गेल्या दोन दिवसात केली आहेत. यानंतर आता Raj Thackeray यांनी मनसेच्या प्रमुख नेत्यांना आदेश दिलेला आहे. सध्या Raj Thackeray हे परदेश दौऱ्यावर आहेत. नमस्कार, मी किशोर वलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. शनिवारी केलेल्या वक्तव्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू चर्चेत आहेत. दोन बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा सगळीकडे सुरू असून त्यावर सगळ्या पक्षांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांना आदेश दिला आहे की युतीबाबत एकोणतीस तारखेपर्यंत काहीही बोलू नका. Raj Thackeray हे सध्या परदेश दौऱ्यावर असून मनसे आणि शिवसेना यांच्यातील जी काही युती होणार आहे त्या युतीचा विषय संवेदनशील आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनाची चर्चा दोन दिवसांपासून सुरू आहे. त्यावर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी जाहीरपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे. तर यशवंत किल्लेदार आणि अमेय खोपकर यांनी केलेल्या पोस्ट ह्या सोशल मीडियावर लक्षवेधी ठरलेल्या आहेत. ही अभद्र युती होऊच नये अशी पोस्ट अमेय खोपकर यांनी एक्सवर केलेली होती. महाराष्ट्र हिताच्या आड येणाऱ्यांचा पाहुणचार मी करणार नाही, त्यांना मी घरी बोलवणार नाही, त्यांच्यासोबत कोणत्याही पंक्तीला बसणार नाही अशी शपथ घ्या, अशी अट उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्यासाठी Raj Thackeray यांच्यासमोर ठेवली. एका कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी ही अट ठेवली. अर्थात त्यांनी Raj Thackeray यांचं नाव न घेतलं तरी त्यांनी मांडलेली भूमिका Raj Thackeray यांना उद्देशूनच होती. Raj Thackeray यांच्यासमोर अप्रत्यक्षपणे अट ठेवणाऱ्या उद्धव ठाकरे यांना मनसेकडून लगेचच प्रत्युत्तर देण्यात आलं. त्यांनी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील यांच्या गाठीभेटींची सुद्धा आठवण करून दिलेली आहे. तसंच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांवर दाखल झालेल्या गुन्ह्यांचं स्मरणही मनसेच्या नेत्यांनी करून दिलेलं आहे. याबद्दल उद्धव ठाकरे Raj Thackeray यांची माफी मागणार का असा प्रश्नही यावेळी विचारण्यात आलेला होता. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.